कळवाडी गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य तथा दहिवाळ ग्रामपंचायतीचे सरपंच श्री चंद्रकांत वाघ यांचे चिरंजीव शौनक यांनी आज आपला वाढदिवस दहिवाळ येथील जानकाई केंद्रीय निवास आश्रम शाळेतील चिमुकल्या मुला-मुलींसोबत साजरी करीत आजच्या समाजात तरुणांपुढे चांगला आदर्श निर्माण केला. शाळेतील मुलांना मिष्टान्न भोजन देऊन आपला वाढदिवस साजरी करणाऱ्या शौनक दादाला आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांनी भरभरून शुभेच्छा दिल्या. यावेळी शाळेतील शिक्षक श्री ए बी बागुल सरांनी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. ठाकरे सर, चौरे सर यांनी आभार मानले. यावेळी शौनक दादाचे मित्र परिवार उपस्थित होते.
कट करून घ्या ना.
हम्म. इकडं पाय बरं का.
तर विद्यार्थी मित्रांनो, आपण शौनकदादाचा वाढदिवस या ठिकाणी साजरा केला आणि त्याच्यानिमित्त त्यांनी आपल्याला शाळेच्या सगळ्या मुलांना म्हणजे स्नेहभोजनाचा कार्यक्रम त्या ठिकाणी ठेवलेला होता आणि तुम्हाला जेवणाची सुद्धा त्यांनी जेवणसुद्धा तयार करून दिलेलं आहे, म्हणजे जेवणसुद्धा ठेवलेलं आहे त्यांच्या वाढदिवसानिमित्त. आणि शौनकदादाचं एवढंच मी विनंती करतो की तुम्ही या ठिकाणी शाळेला आलात, भेट दिली, खूप मनापासून धन्यवाद.
हो, आहे नंबर सेव्ह ना हो माझा.
काय हे आता इथे कार्यक्रम.